तर बघा काय बातमी आहे. शिक्षक भरतीसाठी उमेदवारांची प्रतीक्षा वाढली. पवित्र पोर्टलवर सुरू असलेल्या शिक्षक भरतीच्या प्रक्रियेसाठी उमेदवारांना आणखी प्रतीक्षा करावी लागणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी अनुदानित शाळांना रिक्त पदाच्या जाहिराती अपलोड करण्यासाठी 15 एप्रिल दरम्यान मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यामुळे प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा एप्रिल अखेरीस उपलब्ध होण्याची शक्यता आहे. राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षक भरती सुरू आहे. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022 या परीक्षेसाठी 2,39,730 उमेदवारांनी नोंदणी केली होती. त्यापैकी 2,16,443 उमेदवारांनी प्रत्यक्ष परीक्षा दिली असून यामधून 1,63,061 उमेदवारांचे स्वप्रमाण प्रक्रिया पूर्ण केली आहे. पहिल्या टप्प्यात 21,678 रिक्त पदे भरण्याची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. त्यानंतर रिक्त, अपात्र किंवा गैरहजर उमेदवारांना उर्वरित जागांसाठी शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा सुरू आहे. यासाठी 20 जानेवारीपासून स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी संस्थांना रिक्त पदाच्या जाहिराती अपलोड करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. पवित्र पोर्टलवर शिक्षकांच्या रिक्त जागांसाठी 17 एप्रिलपर्यंत मुदतवाढ देण्यात आली. हे जिल्ह्यातील सर्व शिक्षण संस्थांनी आपल्या रिक्त पदाच्या जाहिराती पोर्टल अपलोड कराव्या, असं बुलढाणा जिल्ह्यातील शिक्षणाधिकारी यांनी म्हटलेलं आहे. मुदतवाढ दिल्याने जागा वाढण्याची शक्यता. पवित्र पोर्टलवर जाहिराती अपलोड करण्यासाठी वेळोवेळी मुदतवाढ देण्यात आली आहे. सुरुवातीला 20 फेब्रुवारी, त्यानंतर 28 फेब्रुवारी, 17 मार्च आणि 31 मार्च आणि आता 15 एप्रिलपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यामुळे आणखी जाहिराती अपलोड होतील आणि रिक्त जागांची संख्या वाढण्याची शक्यता आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.